वारी करता निघालणारी सगळेच आबालवृद्ध वारकरी आतापर्यंत तुम्ही बघितलेत, पण वारी करता ऐका खारुताईनं निघावं, भगवंतावरचं प्रेम किंवा काहीतरी मागचं संचित म्हणा ना की त्या वाटेवरती यावंसं वाटणं. आणि ही खारुताई आत्ता कुठून आलेली आहेत आपण बघूयात. तुम्ही कुठून आलात?
आळंदी देवाची.
आता तुम्ही पाळलेलं आहे का हे?
ही झाडावून पडली तेवढे इंजर्ड झाली ती, मग तिला आम्ही सांभाळली.
अच्छा, म्हणजे पूर्णतः पाळीव झाली आहे.
आमचा मित्र आहे धीरज म्हणून, तो आम्ही सगळे बघतो तिला. बिस्किट, काजू, बदाम वगैरे ती खाते.
अरे वा, कितवी वारी? वा, खारुताईची कितवी?
ही जी पहिली आहे ना, आमची सातवी आहे.
अच्छा, तुमचा वारीचा अनुभव?
एक नंबर छान.
आनंद वाटतो येऊन?
हो.
घरी कोण कोण असतं?
आई वडील, बायको, पोर.
अच्छा, खारुताईचं कोण घरी?
अरे जे आमचं आहे, आमच्याच घरी आणि तिचंच आमचं घर.
घरातला एक सदस्य व्हावं, एखादा प्राणी पाळीव व्हावा आणि भगवंताच्या भजनी लागावा, याच्यासारखं पुण्य किंवा परमार्थ तरी काय असावा. माहिती नाही पुढच्या जन्मी आम्ही कोण असू काय असू, पण भगवंताजवळ एवढंच मागणं आहे की देवा असं काहीतरी दान पदरात टाक की तुझ्या नामाचा वेध लागेल. अर्थात खारुताईची पहिली वारी आणि जेजुरीपर्यंत ती आली आहे, ती एका जागी अजिबात थांबत नाहीये. आता म्हणजे रात्रीची ती कुठे असते, जात नाही कुठे?
डब्यात ठेवतो आम्ही तिला. एक डबा आहे.
अच्छा, आणि मग दिवसभर भूक वगैरे?
नाही, जी काय आमचे जे बॅग आहे त्या बॅगेत ती झोपते. मग अशी कधीतरी तिला तासाभराने बाहेर काढतो.
अच्छा अच्छा, बॅगेतून.
हो.
क्या बात आहे, स्वतंत्र बिछाना स्पेशल खारुताईसाठी आणि तिची विशेष सोय. आमच्या सगळ्यांच्या खूप सदिच्छा की पंढरीची त्या खारुताईची वारी अगदी यशस्वी हो. आणि अर्थात त्यांना सांभाळणारी सगळीच ही मंडळी. अर्थात
घ्या घ्या.
बोला सदानंदाचा. तुमचं नाव आणि दिंडी क्रमांक सांगा.
माझं नाव आहे कैलास हिम्मतराव जाधव आणि आम्ही भोकरदन तालुका, जिल्हा जालना आणि आमच्या दिंडीचं नाव आहे 236 क्रमांक दिंडी आहे आमची. हा, आम्ही या दिंडीमध्ये कमीत कमी 10 वर्ष झालो आणि 10 वर्ष झाल्याच्या नंतर माऊलीना आमच्याकडं आम्हाला कोणी कधी पाहुणे आले तर त्यांना चहा पाजरासुद्धा ऐकत नव्हते. पण ज्यावेळेस आम्ही माऊलीचे पाय धरले तर माऊलीनं आम्हाला अशी देणगी देऊन टाकली, खूप देणगी दिली. परंतु आता आम्हाला असं वाटतं की वारी आली तर जसं असं मुलीला वाटतं की सासरी जा, माहेरी जा, तसं आम्हाला असं वाटतं की माझं माहेर पंढरी गावं, मला वाटतं माहेरी जावं, अशी आमची चित्त लावून माऊली चरणी विनंती आहे. आणि माऊली आम्हाला प्रसन्न झालेली आहे. आणि त्याच्यातून त्यातल्या त्यात पांडुरंग आमच्या स्वप्नामध्ये येतो आणि आम्हाला उठून बसवतो. ही आमची संपूर्ण इच्छा पूर्ण करतो पांडुरंग आणि माऊली. आणि त्याच्या मस्तकी चरण ठेवतो आणि थांबतो.
नक्कीच पांडुरंगावरती असणारा विश्वास, माऊली म्हणून संबोधावं. आणि कुठली आई आपल्या लेकराची काळजी घेत नाही आणि खऱ्या अर्थानं काळजी घेणारी ही आमची आई पंढरपुरामध्ये कटेवर हात ठेवून विटेवरती उभी आहे. मग तुम्हाला काय वाटतं, यंदा सगळ्या मैत्रिणी सोबत आल्यात
सगळे आज यंदा खूप मोठी जाय.
छान वाटतं, खूप छान वाटतं.
आणि घरी मग आता नवरे लेकरं त्यांचं कसं?
सगळ्यांची सवलत आहे, जा तुम्ही.
वारीमध्ये निघालं की सगळं विसरायचं असतं आणि कशाचीच आठवण येत नाही.
चूल चूल आणि मूल हे स्त्रियांसाठी ठरलेलं गणित आणि त्यातही पुण्याचं जीवन एवढं धावपळीचं, पण तरी सुद्धा भगवंतासाठी एवढ्या सगळ्या जणी आल्यात.
मला सासवडपर्यंतचा जो घाट होता तो अतिशय अवघड झालेला होता. म्हणजे शेवटी शेवटी पाय पण टाकणं अतिशय अवघड गेलं. पण माऊलीचं सारखं जप करून करून तो घाटही म्हणजे अगदी सुरळीतपणे मी पार पाडला आणि पायामध्ये जे गोळे आले होते त्या माऊलीच्या त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर सगळ्या
अर्थात अच्छा
इथं आता माऊलींनी म्हणजे ना पूर्ण गुडघा मोडला होता माझा, पण मग इतके छान तिथून इथपर्यंत चालले मी, काहीच नाही, खूप छान.
बर.
खरंच माऊली खूप छान आहे. <laughs>